साईज बघा मित्रांनो, 2000ला पूर्ण बास्केट आहे. मोठी मच्छी आहे मित्रांनो. खजुरी मच्छी इकडे बोली लागते 8000ला. इकडे बघू शकता हे सुकलेल्या वाकटी हे काढतायत आणि हे इकडे पडतायत आणि इकडून मग हे सेल ठेवलेलं पॉपलेटची साईज बघू शकता किती मोठी आहे. वाकटी कशी दिली?
वक्ती 500-600 रुपये.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत वर्सोवाच्या फिश मार्केटमध्ये आणि ही आहे versova jetty आणि याच्याच बाजूला लागले आहेत हे बोटी. या बोटीमधून मच्छीमार बांधव मच्छा पकडून आणतात आणि इकडे नेहमी बाजार भरतो. तसंच आज आपण आलो आहोत मच्छीचे रेट बघायसाठी. बघूया, हा मच्छी मार्केट आहे आणि इकडे अशा ह्या बोटी लागलेल्या आहेत. तर बघूया आपण इकडे काय काय आहे. इकडे असे खेकडे ठेवलेले आहेत, खेकडे आहेत. खेकड्यांसोबत इकडे वाम मासा पण आहे, असं आहे डोंबा मासा. इकडून असे मच्छीमार बांधव आपले मच्छ्या कलेक्ट करतात आणि इकडे या ट्रेमध्ये टाकतात. हा डोंबा मासा आहे आणि डोंबा मासा हे आता मच्छी पकडून आले आहेत आणि इकडे जेट्टीवर हे इकडे असं लोड करतात. इकडे नेहमी हा बाजार भरतो. तर आपण शनिवार आजच्या दिवशी आलो आहोत इकडे. बाजार बघा, हा छोटा बाजार आहे बट इकडे भरपूर गोष्टी तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. हे बघा काटी मच्छी आहे मित्रांनो, 2000ला हा टप आहे काटी मच्छी. मित्रांनो इकडे टायगर प्रॉन ठेवलेला आहे. हा खूप मोठा साईजचा टायगर प्रॉन आहे. साईज बघू शकता टायगर प्रॉनची, खूप मोठी साईज आहे. मांदेलीचा हा पूर्ण ट्रे 2000चा आहे मित्रांनो. हा पूर्ण बास्केट आहे, हे बघू शकता मांदेलीचा हा पूर्ण बास्केट 2000मध्ये. तो डुंबाचा हा ट्रे तुम्हाला 1500 ते 1300मध्ये भेटून जाईल, 1500 रुपयामध्ये.
मंगळवार, गुरुवार आणि शनिवार.
मंगळवार, गुरुवार, शनिवार 1:30 वाजता बाजार.
1:30 वाजता बाजार चालू होतो. 1:30, 1:45, 2.
किती वाजेपर्यंत असतो तो?
असली कमी चालू व्हायचे 4 ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत.
अच्छा.
त्याच्यानंतर मग तुम्हाला होली संपून म्हणजे गरमीला माल असतो.
अच्छा.
गरमीला मला आता होळीनंतर चालू होईल.
हां, मग ते मार्च, एप्रिल, मे लास्ट महिने हे 3 महिने.
हां हां, ओके. ते मच्छीमार आपले इकडे
नॅचरली आहे. आजोबा
तेव्हापासून तसं.
हा, हे 3 महिने असेच जातात.
वाकटी कशी दिली?
वाकटी 500-600 रुपये.
500 रुपये पूर्ण बास्केट.
हा, एक बास्केट आहे पूर्ण मोठा बास्केट.
500 रुपये मित्रांनो पूर्ण बास्केट आहे वाकटीचा हा, बघू शकता. साईज छोटी आहे बट तुम्ही हे घेऊ शकता. धन्यवाद दादा. मित्रांनो इकडे भरपूर घार आणि वगैरे हे आले आहेत इकडे, तर नेहमी असतं आहे. मित्रांनो इकडे माकुल पण आहे, माकुल आहे आणि याच्यामध्ये ऑक्टोपस पण आहे. स्क्विड, स्क्विड बोलतात इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये माकुल. बघू शकता पूर्ण स्टॉक आहे हा. इकडे काय मिक्स मच्छ्या ठेवलेल्या आहेत आणि इकडे चांदरी पापलेट आहे, खापरी पापलेट बोलतात त्याला. इकडे स्टिंगरे पण आहे, स्टिंगरेची पण साईज छोटी आहे आणि कापरी पापलेट ठेवलेले आहेत. आणि इकडे बोली सुरू आहे मित्रांनो. इकडे वाकटीचा पूर्ण स्टॉक ठेवलेला आहे, हा पण आपल्याला 500 रुपयामध्ये भेटून जाईल. आणि मांदेली ठेवलेली आहे, मांदेली पूर्ण बास्केट भरून आहे. हे तुम्हाला 2000 1000पर्यंत इझिली भेटून जाईल. सगळ्यामध्ये मांदेलीच आहे. तिकडे पण मांदेली मिक्स मच्छा हे करतात. बघूया इकडे कुठली मच्छी आहे. इकडे पण काठी मच्छी आहे, काठी मच्छी. पॉपलेट ठेवलेलं, पॉपलेटची साईज बघू शकता किती मोठी आहे. मोठी मच्छी आहे. कापरी पॉपलेट आहे, तुम्हाला 1000 रुपयामध्ये एक भेटून जाईल. मित्रांनो खजुरी मच्छी इकडे बोली लागते 8000ला. सगळ्यात मोठी मच्छी आहे ही. साईज बघू शकता, सगळ्यात मोठी मच्छी आहे. खजुरी साईज बघायची. त्याच्यासोबत प्रॉन्स पण ठेवलेले आहे, टायगर प्रॉन्स. इकडे टायगर प्रॉन्स ठेवलेले आहेत. इकडे बोली सुरू आहे. टायगर प्रॉन्सची साईज बघू शकता मित्रांनो किती मोठी आहे. हा सगळा मोठा टायगर प्रॉन आहे. टायगर प्रॉन्स आहे, खूप मोठी साईज आहे. तर मित्रांनो हे 1500 रुपयाला एक बास्केट आहे आणि साईज बघू शकता खूप मोठी आहे. 2000ला आहे साईज. साईज बघा मित्रांनो, 2000ला पूर्ण बास्केट आहे आणि खूप लाल आहे आणि खूपच टेस्टी असते. हे प्रॉन्स खूप मोठे आहे, टायगर प्रॉन्स बोलतो त्याला. आणि साईज मोठी आहे ना,
हा वाला मस्त हलवा आहे, मोठा मोठा हलवा आहे.
खजुरी कुठे? हा मग मांदेली तुम्हाला 200 रुपयाला भेटून जाईल. टायगर प्रॉन्स साईज बघू शकता, टायगर प्रॉन्सचा खूप मोठी आहे आणि तुम्हाला 1000 रुपयाला भेटून जाईल. हलवा आहे, हलवा मासा बघू शकता किती मोठा आहे साईजमध्ये, हातामध्ये पण नाही बसत आहे एवढा मोठा हलवा. इकडे बोली सुरू आहे मित्रांनो. आणि इकडे साईज बघा, इकडे प्रॉन्स ठेवलेले तुम्हाला 1000 रुपयामध्ये प्रॉन्स भेटून जाते. मोठी साईज आहे, साईज बघू शकता किती मोठी आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत वर्सोवाच्या फिश मार्केटमध्ये, वर्सोवा जेट्टी. इकडे आपल्याला स्वस्त दरात मच्छ्या भेटतात. आणि इकडे बघा, हे असा निलाव होतो. हलव्याची साईज बघा, हा हलवा तुम्हाला 1000 रुपयामध्ये भेटून जाईल एक हलवा. साईज बघा हलव्याची, माझ्या हातापेक्षा मोठा हा हलवा आहे. आणि त्याच्यासोबतच पॉपलेट पण आहे, पॉपलेटची साईज बघू शकता. इकडे पण बोली सुरू आहे. 2000ला ऑप्शन लागतो आहे. इकडे बोली लागलेली आहे. 2000मध्ये एक कापरी पॉपलेट भेटते आपल्याला. इकडे नेहमी अशी ये सुरू असते मच्छ्यांची. मला इकडे मच्छी कापून भेटते. वर्सोवाचा हा फिश आहे.
मी विकत नाही, मी हे विकत नाही. कोणाला पाहिजे
गाईज, आज भरपूर मच्छी आले आहेत इकडे आणि तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. आणि इकडे बघा प्रॉन्स ठेवलेले आहेत, टायगर प्रॉन्स. तुम्हाला हे 500 रुपये ते 1000 रुपयामध्ये भेटून जाईल, पण बार्गेनिंग स्किल पाहिजे तुमची. ऑक्टोपस आहे तिकडे.
मग
दोन तोडी आपल्याला 5000मध्ये भेटणार, दोन तोडी 5000ला आणि तुम्हाला 25 मध्ये 50 पॉपलेट भेटतील याच्यामध्ये. मित्रांनो, मोरी मासा आला आहे, मोरी पण आला आहे इकडे.
नाव देत आम्हाला माहिती आहे त्याचं वजन का वजन तो कोण नाटे आहे वो नहीं, ये बोल रहे वो ये.
मित्रांनो, हे आहे वर्सोवा जेट्टी आणि आज दर्गा भरलेला आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी आहे. इकडून तर त्या बंदरवर जातात ते, त्या समोरच्या इकडे.
तिकडे मड आयलँड आहे आणि तिकडे तुम्हाला बघण्यासाठी किल्ला वगैरे आहे. तर नक्की इकडे येऊन व्हिजिट करा एकदा. इकडे बघू शकता, हे सुकलेल्या वाकटी हे काढतायत आणि हे इकडे पडतायत आणि इकडून मग हे सेल करायसाठी जातात. बघू शकता, चांगले सुकलेले आहेत हे मासे, पूर्ण सुकलेल्या वाकटी आहेत. तर मित्रांनो, हे या स्टेजवर सुकवतात, म्हणजे हे सुकवण्यासाठी हा प्लॅटफॉर्म आहे आणि इकडून चढण्यासाठी आपल्याला शिडी आहे. तर आपण एकदा वरती जाऊन बघूया कसं सुकवले जाते. आता ही फ्रेश वाकटी आहे, ते सुकवले आहेत, अजूनही ओले आहेत आणि ते काही जे तुम्हाला सिल्वर दिसत आहेत, सिल्वरिश, ते सुकलेले आहेत. तर आपण वरती जाऊया एकदा. हे बघ सुकलेलं वाकटी, हे वाकटी या बास्केटमध्ये भरतात आणि विक्रीसाठी हे रेडी आहे. बघू शकता असं हे खूप मोठा बास्केट आहे आणि हे वाकटी आहे, प्रॉपर सुकलेलं आहे याचं. आता वाकटी जास्त भेटतात म्हणून इकडे तुम्हाला वाकटी सुकताना दिसतील. असे हे सॉर्टिंग करावे लागते आणि सॉर्टिंग करून मग हे प्रॉपरली पॅक केले जातात.
याला मीठ लावून.
आता हे जे वाकटी आहेत याची प्रोसेस असते, त्याला सुकवण्यापूर्वी मीठ लावलं जाते. मीठ लावून मग 3-4 दिवस, किती दिवसात सुकतात हे? 6 दिवसात सुकतात. मग सुकल्यावर हे मार्केटमध्ये जातात. तर इकडे हा ते वाकटी तोडतो आहे, हे असे काढलं जातं. इकडून खाली पडतं. प्लॅटफॉर्म बनवलेला आहे आणि त्याच्यावर सुकवलं जातात, जेणेकरून कुत्रे, मांजरी वगैरे हे इकडे येऊन घाण नाही करत.